नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शरद पवार यांचे फोटो व्हिडिओ वापरू नका, अजितदादा गटा पवारला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. त्यानंतरची बातमी आहे, आमचे सरकार आले तर पूर्ण कर्जमाफी देणार, फडणवीस. त्यानंतरची बातमी आहे, बारामती बाजार समितीत शनिवारपासून कापूस विक्री. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात कोणी बी दाब दडपशाही करत असेल तर ते खपवून घेणार नाही, शरद पवार. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापसाला काय भाव मिळाले हे आठवूनच मतदान करा, पटोले यांचे शेतकऱ्यांना आव्हान. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा निवडणुकीमुळे पशुगणनेला ब्रेक, अधिकारी अडकले निवडणूक प्रक्रियेत. त्यानंतरची बातमी आहे, बीड जिल्ह्यात आतापर्यंत रब्बीच्या चोपन्न टक्के पेरण्या. त्यानंतरची बातमी आहे, कपाशीच्या दोन वेचणीतच झाला खराटा. त्यानंतरची बातमी आहे, आदिवासीचे सर्व हक्क काढून घेण्याचे काम भाजपनं केलं, राहुल गांधींचा आरोप. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात भाजपला सत्तेची घाई, कर्नाटकात ऑपरेशन लोटसची तयारी, मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांचा गौप्यस्फोट. त्यानंतरची बातमी आहे, महागाई दराने विक्रमी उच्चांक गाठला, ऑक्टोबर महिन्यात सहा पॉईंट एकवीस टक्क्यांची नोंद. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांची नाही अदानी अंबानीची कर्जमाफी करणार सरकार, खासदार इम्रान प्रतापगडी. त्यानंतरची बातमी आहे, यंदाचा गळीत हंगाम पंचवीस ऑक्टोबरपर्यंत लटकला, राज्य सरकारचे केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र. त्यानंतरची बातमी आहे, अकोट जळगाव जामोदमध्ये शेतकरी शे- नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. त्यानंतरची बातमी आहे, आदिवासी शेतकऱ्यांची सौर पंपाची प्रतीक्षा कायम. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात रब्बी पेरणी संथ गतीने, कृषी विभागाची आकडेवारी समोर. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात तणनाशकाच्या वापरात वीस टक्क्यांनी वाढ. त्यानंतरची बातमी आहे, अचलपूर बाजार समितीत देणार व्यापाऱ्यांना ओळखपत्र. त्यानंतरची बातमी आहे, कोकणात पावसाचा अंदाज, भात नाचणी उत्पादकांना धास्ती. त्यानंतरची बातमी आहे, दरवाढीमुळे पिके घेणे शेतकऱ्यांच्या आवकेबाहेर. त्यानंतरची बातमी आहे, कोरेगावात सोयाबीन खरेदी केंद्र सुरू. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.